नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या विक्रमादित्य हिंद केसरी बकासूर या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहे आज सुसगावमध्ये बकासूरच्या गोट्यावरती. बरेच जणांचे कालपासून फोन येत आहेत, मेसेज येत आहेत, सर बकासूरची तब्येत कशी आहे, बकासूर नक्की काय झालं आहे. मित्रांनो, नको ते अफवा पसरायला लागलेत, त्यामुळं आज बाईट घेण्याची वेळ आली, त्यामुळं आता बाईट घेतोय. आपण सध्या पोचतोय आता गोट्यावरती पोचलोय, जाणून घेऊया नक्की बकासूरचं आता काय चालू आहे. मोहिल शेठ, काय सांगाल, रातच्यापासून काल बरेच जणांचे कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत की बकासूरला नक्की काय झालंय आणि बकासूर तब्येत कशी आहे, नक्की काय विषय झालाय, आणि या बाईटच्या माध्यमातून सगळ्यांना सांगा की बकासूरची तब्येत आता नक्की कशी आहे ती.
बकासूरला काय झालेलं नाहीये, बैल नॉर्मली आजारी होता, फक्त आपण चेक करून घेतला, त्याच्या पोटातून थोडीशी घाण निघली आणि ते साफ करून घेतलं नाही का. आता बैलाची तब्येत एकदम ओके मध्ये आहे.
पण कशामुळे एवढी सगळी अफवा उठली हो किंवा नाही का बकासूरला काय झालंय वगैरे, म्हणजे काय कल्पना नव्हती.
काय होतंय की कुणाला काही कोण काय खोट्या अफवा करतंय, कोण युट्यूबला काही टाकतंय. मी पण 2-3 व्हिडिओ बघितल्या, त्यामुळं कोणी काही खोट्या अफवा पसरू नये, कारण का बैलाला काही झालेलं नाहीये नाही का. बैल थोडासा आजारी आहे आणि बैल आरामावरती ठेवण्यात आलेला आहे आता नाही का. इथून पुढे बैल लवकर काय बाहेर काढणार नाही.
साधारणपणे किती दिवसाचा गॅप असणार आहे?
ना आता जसं सांगता नाही येणार, पण तरी बऱ्याच दिवस बैल बाहेर नाही काढणार, या महिन्यात तर शक्यता कमीच आहे.
म्हणजे आता बकासूर विश्रांती आहे.
हो.
बरेच जण युट्यूबच्या माध्यमातून काही पण टाकतायत सध्या नाही का, बैल इथं पळणार आहे, तिथं पळणार आहे, उद्या नागठांचं मैदान आहे. बऱ्याच जणांच्या बाहेर पडल्यात की आता उद्या बैल सज्ज आहे पळायला, असं तसं युट्यूबवर बाहेर टाकतायत. <clears throat> दादा बैल काय लवकर पळणार नाही.
नाही, बकासूर लवकर काय मैदानात दिसणार नाही. बैल पूर्ण विश्रांती झाल्यानंतर रिकवर पूर्ण करून बैल बाहेर दिसेल. म्हणजे बैलाला काही प्रॉब्लेम नाहीये, पण तरी पण बैल आरामावर ठेवायचा निर्णय घेतलेला आहे आम्ही.
मोहिल शेठ, तुमच्या बाजूला एक आगळं वेगळं आहे, शिवनाथ तुम्हाला कवापासून नाही?
ह्यो पहिल्यापासूनच आहे, पण आता जास्त झालाय.
कुठून आणला ह्यो?
हे तिकडूनच आणलंय साताऱ्यातून.
होय का? किती महिन्याचा आहे काय का वर्षाचं?
हे आता आहे ना एक वर्षाचं. गेल्या वर्षी आपण कासेगावचं मैदान झालं का, त्या मैदानातून घरी आणलं होतं आपण.
हां. होय का? काय नाव आहे याचं?
कॅनमेरी.
कॅनमेरी का कॅनबेरी?
कॅनबेरी.
कॅनबेरी. अरे वा, चांगलं नाव ठेवलं या.
अजून 2-3 आहे आपल्याकडे. ब्लॅकबेरी आहे, एक राखीस आहे.
हा का?
हा.
नाही, पण चांगला आहे, आम्ही बघत असतो कायम.
हे हुशार आहे सगळ्यात.
हा, आता बघितलं कळतं की तुमच्या जवळ येऊन बसल्या सगळं, तुम्ही काय बोलताय लक्ष आहे सगळं त्याकडं.
बाकी आणि काय?
निवांत आहे.
उद्या बैलगाडी क्षेत्रामधलं एक पारंपरिक मैदान आहे महाराष्ट्र केसरी नागठाणचं मैदान. मग नागठाणमध्ये आपला कुठला नंदी सहभागी होईल का?
एकाच नियोजन झालेलं आहे महाराजचं. वादळचं काय अजून झालेलं नाही, झालं तर वादळ पण दिसेल, पण महाराजचं नियोजन झालेलं आहे. महाराज 100% उद्या पळताना दिसेल.
उद्या महाराज आहे म्हणा मग नागठाणच्या मैदानात.
हो.
ठीक आहे. बैलगाडी क्षेत्रामध्ये जिथं जिथं बैलगाडी शर्यत पोहोचली तिथं बकासूरचे फॅन आहेत. सगळ्या फॅनसाठी
त्यांना एकच विनंती आहे, कोणी काही खोट्या अफवा पसरू नये. ज्या दिवशी बकासूर पळेन त्याच्या आदली कुठल्या नाही कुठल्या चॅनलवरती आम्ही सांगेनच नाही का उद्या बकासूर या या मैदानात पळणार आहे. बैल जोपर्यंत पूर्ण रिकवर होत नाही, म्हणजे आम्हाला वाटत नाही बैल फ्रेश आहे, कारण का बैल मूडवर नाही आहे थोडासा आत्ता. आणि जेव्हा बैल पूर्णपणे फ्रेश होईल त्याच्यानंतरच बैल बाहेर काढण्यात येईल.
ठीक आहे. ती अशी माहिती दिल्यामुळे आता इथून पुढचे सगळे प्रेक्षक आपले तशी काळजी घेतील आणि अशी माहिती पोहोचवणं सुद्धा काळाची गरज आहे, कारण जो चाहता वर्ग आहे तो अशा बातमीची वाट बघत असतो.
नाही, त्यांच्यासाठीच आपण ही बाईट देतोय.
मग
फक्त जे युट्यूबला फेक न्यूज पडल्यात ते जे टाकतात ते त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही काही तुम्हाला माहित नसताना काही पण टाकू नये, कारण का त्याच्यामुळं काही प्रेक्षक आमचे नाराज होतात.
100% मला बी सकाळपासून बरेच कॉल आलेत. मी ट्रॅव्हलिंग असल्यामुळे कोणाचे कॉल उचलले नाहीत. ज्यांचे उचलले त्यांना सांगितले की बाबा असं काय झालेलं नाही, एकदा माझ्यापर्यंत अजून कुठली अशी बातमी नाही. मग म्हणून डायरेक्ट मी इथं गोठ्यावर आलो आणि तुम्हाला डायरेक्ट विचारलं बाबा नक्की आता बकासूरची तब्येत कशी आहे, आणि ही बाईट बघून सगळ्या महाराष्ट्राला कळेल की बकासूर सुखरूप आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं काय झालेलं नाही. आपण आपला मौल्यवान वेळ दिला, तुमचा आणि तुमच्या कॅनबेरीचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.